हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे, ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
फेकून टाकू?
नको, राहू दे ना.
नो.
नको, राहू दे. म्याव कुठे दिसली का?
नाही.
ती गेली घेऊन पिल्लूला.
नाही, बीबीच्या बेबी घेऊन.
पिल्लूला घेऊन गेली तिच्या.
नाही, घेऊन गेला.
बघ, कुठेच नाही. बेबीला घेऊन गेली. बघ, कुठेच दिसत नाही ती. हे कुठंच नाही, कुठंच. हे गेली, सकाळी सकाळी गेली. थोडंसं होऊ दे ना, गरम होईल म्हणजे लगेच.
तोपर्यंत एक होल पडेल ना.
बरं बरं.
लाकडाला लागायला वेळ लागणार आहे, एवढं ते तापणार नाहीत लाकडं.
नाही, पण राख आहे, त्याच्यामुळं तापतीन, एवढं काही नाही. ते तिकडे लागले, लागले की नाही? ए चिंगे, ए उद्योग नको करू, इकडं हो. हो, इकडे चल. हसू तू रोज नवे वाढते. हे चिंगळी. काय ग?
मोटर खोलायची असली तर खोला वर नाही म्हणजे. वाल नाही तटायचं आहे जागा तेवढी जिथे नाही तटणार ना.
नाही नाही.
दे काकांना दे, सोड.
वा, चलो, अभी टेन्शन सॉल्व नाही का?
नाही तर काय, रोज पाणी जपून जपून वापरा, किती जपून वापरा.
रोजचं तेच तेच तेच, मग काय. फायनली टेन्शन सॉल्व्ह झालेलं आहे आमचं पाण्याचं. आणि खूप दिवसांनंतर असं नळाला प्रेशरने पाणी बघितलंय. चिनूला ढकलतोय मला. तर आज पाण्याचा सगळा प्रॉब्लेम आज आम्ही सॉल्व्ह करून टाकलेला आहे फायनली. सारखं तेच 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 तेच, पाणी नाही पाणी नाही पाणी नाही असं चालायचं.
ए, तसं नाही करायचं.
मग आज फायनली तो प्रॉब्लेम, तो इश्यू तर आमचा सॉल्व्ह झालेला आहे.
मार्किंग बघ.
हम्म.
मम्मा.
हम्म.
मम्मा. गाचे.
हा, थांब ना गाणी.
मम्मा.
थांब ना, ती जात नाही मस्त मोठी करून थांब. पाडू नको बाळा.
बेबी आ.
हम्म.
कळतात ना?
या.
हो हो, काय नाही.
ते काय त्याला ते एवढे एवढेसे तार आहे ना, काय होतं त्याला?
पातळ असते तार. पातळ असते तार.
झालं.
झालं.
थांब थांब, ते तार अडकू दे. उदे उदे राव.
मम्मा,
हा. नको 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 नको.
अजून इकडच्या इकडच्या करायचं.
काढ, ठेवीत असू दे.
मम्मा, याच्या अजून याच्या करायचे.
ह्याचे घालायचे.
नाही, हा ये ये चिटकाचे.
इकडे बाबू, इकडे सर. गार्विक, पाडू नको गार्विक.
इकडे बघ ना.
बघ.
काय करले काय?
देते. झालं. अरे बाळा, ते ते ज्यामध्ये होते ना त्याला हीटर होता, म्हणून आपण त्यामध्ये तसेच ठेवलेत.
नाही, असे टाकायचे ना.
अरे, ते टेम्परेचर तर मेंटेन होऊ दे जरा.
2 मिनिटं.
टाकायचं.
ठेव.
2 मिनिटं माझी बाबी. हो, टाकू ना. अगं, तुला लय गडबड ग माझी पोरी. टाकू टाकू.
थांब जरा, 2 मिनिटं थांब. त्यांना थोडंसं मेंटेन होऊ दे त्याच्यात ते टेम्परेचर छानपैकी, मग टाकू.
5 मिनिटं, 5 मिनिटं टाकू. ओके, मग 10 मिनिटं, अर्धा तास, एक तास, 2 तास.
9:30ला, 9:30ला.
5 मिनिटं.
9:30ला.
तर टाकतोय. बरं, तू खेळ मग तर 5 मिनिटं. जा चौकी आण. जा चौकी का.
फिश टाकू.
ते व्हाईट लिक्विड आणायचं राहिलं. मी तरी आठवत होते काय घ्यायचंय काय घ्यायचंय, डोक्यातूनच गेलं. पाणी नको सोडू.
पाणी नको.
नको, त्या पाण्यात घाण आहे.
नाही घाण.
घाण आहे बच्चा. फक्त फिश सोडा, फक्त फिश.
नाही, चिनोने फक्त थोडे, फक्त टाकले चिनोला, फक्त
हे नाही चिनू हाताला येणार तुला, हे मोठे आहेत. बाबा, एकदम होय, एकदमच का? वा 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 वा, आता कसं?
सर, बंद करू दे.
अरे ते गेले, पचले ते बघ. हा, काढ काढ आणि टाक.
चिन्या.
काय नाव द्यायचं ह्यांना? फायनली कान मी आज टोचलेले आहेत. जे प्रत्येक वेळेला मला मम्मी पण म्हणायची, सासूबाई पण म्हणायच्या, टोचून घे, टोचून घे, टोचून घे. पण प्रत्येक वेळेला मी म्हणायचे नको, खूप दुखतं, खूप दुखतं. पण फायनली आज हे बघा, असे मस्त असे कान टोचलेले आहेत मी. आता सुजलेला आहे माझा कान, सुजलाय, दुखतोय आता मला तो. दोन्ही बाजूने टोचलेले आहेत. आणि तर असो, आज फायनली झालं. टोचताना काही नाही वाटलं, थोडंसं थोडंसं दुखलं, पण आता कान इतके सुजलाय ना, मी आता तेल लावलं त्याला, तेल लावलंय, पण सुजलाय आता कान, छानपैकी सुजलाय. तर असं म्हटलं आता परत इथे टोचूया ते, आणि म्हटलं डायरेक्ट इकडे तसं टोचून घेऊया. बघू, भीती वाटते मला खूप टोचायचं म्हणल्यावर. असो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.